या निवडणुकीच्या दरम्यान गेले चाळीस वर्ष ज्यांना आम्ही सततचं मतदान केलंय अशा प्रस्थापितांना बाजूला करून सर्वसामान्य माणसातील गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे यांना काम करण्याची एक संधी मिळावी असा आवर्जून सांगण्यासाठी आणि आपल्याशी संवाद करण्यासाठी आम्ही आज इथे सर्वजण आलेलो आहोत. गेले चार पाच दिवस आपण टीव्हीवर संपूर्ण बातम्या पाहतच आहात. अगोदर जवळजवळ महिना दोन महिने अशाच निव्वळ चर्चा चालू होत्या, ननन भावजाई ननन भावजाई. आणि गेल्या चार पाच दिवसापूर्वी मी ही निवडणूक अपक्ष लढवणार असं जाहीर केल्यानंतर संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील जो जोश आहे तो माझ्या लक्षात आला. पवार कुटुंबाला मिळणारी मतं आणि त्याचबरोबर या मतदारसंघात गेली चाळीस वर्ष विरोधात पडणारी मतं, दोन्ही उमेदवार एकाच घरातले असतील तर विरोधात असणारे जे लोक आहेत या सर्वांना मतदान करण्याचा संधी मिळणार नाही आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये खरा न्याय होणार नाही. आणि म्हणून मी असं ठरवलं की जी पाच लाख ऐंशी हजार मतं आहेत ही मतं आणि हे मतदार यांना त्यांच्या चॉईसचा, त्यांच्या आवडीचा उमेदवार निवडून लोकसभेत पाठवण्यासाठी संधी देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही उमेदवारी मी जाहीर केली आहे. ही उमेदवारी सर्वसामान्यांची आहे, इथे कुठे मोठे नेते नाहीत काय नाही, पण शेवटी मतदार राजा हा मतदार राजा असतो. अशाच पद्धतीने अजितदादा पवार यांनी मावळमध्ये पार्थ पवार यांची उमेदवारी दोन हजार एकोणीस साली केली. प्रचंड पैसा वाटप, ताकद, दादागिरी सगळ्या गोष्टी केल्या. परंतु आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, एवढं सगळं करून देखील ही संपूर्ण निवडणूक लोकांनी हातात घेतली आणि पार्थ पवारचा दीड लाख मतांनी पराभव झाला. इथे मतदार राजा हा सगळ्यात महत्वाचा आहे, सर्वसामान्य माणूस हा महत्वाचा आहे. चाळीस वर्ष आम्ही तुम्हाला मतं दिली, तुम्ही आम्हाला काय दिलं हे जरा सांगा.
सगळे प्रकल्प केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, हे फक्त बारामतीमध्ये, आणि मतदान बाकी आमच्याकडे पाहिजे. आणि म्हणून आता वेळ आलेली आहे की सर्वांनी जागृत व्हा. जास्त बोलणं उचित नाही, सगळ्यांना सगळं माहिती आहे. गेल्या चार पाच दिवस टीव्हीवर आपण सगळं पाहिले की बाबा हा मतदारसंघ म्हणजे काय पवारांचा सातबारा नाहीये, हा लोकसभेचा एक मतदारसंघ आहे. आणि तुम्हीच प्रत्येक वेळी चाळीस एक्केचाळीस वर्ष कधी पवार साहेब, कधी अजित पवार, आता त्यांच्यानंतर त्यांची मुलगी, आता अजितदादा बोलतायत माझ्या सौभाग्यवतीला मतं द्या. काय कारण आहे बाबा? आणि म्हणून आपण सर्वांनी जागरूक झालं पाहिजे. जागरूकतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाच्या अधिकारातून सरकार निवडण्याचा, खासदार आमदार निवडण्याचा जो आपल्याला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचं योग्यरित्या असं पालन आपण करावं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण भागामधून एक स्वाभिमानी जनतेने मतदान करावं. आता चाळीस वर्ष त्यांना मतदान केलंय, काय होतं ते माहीतच पडलंय. आता नको म्हणून एकदा मला मतदान करून बघा. पुरंदरला तशीच अवस्था होती, दहा वर्षामध्ये पुरंदर पूर्ण बदललेलं आहे. निश्चितपणे या भागातील प्रश्न देखील मांडण्यासाठी आणि या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी, गोरगरीब जनतेची मदत करण्यासाठी, तरुणांना सहकार्य करण्यासाठी, रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण निश्चितपणे माझा विचार करावा. मी इंडिपेंडंट आहे, कुठचाही पक्ष नाही, त्यामुळे मतदान करायला कोणाला काय अडचण नाही. सगळं जाती धर्माचे लोक, सर्व कॅडरचे लोक, सर्व वय वयोमानाचे लोक, सर्वांनी आपण सर्वांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि एक नवीन इतिहास या देशामध्ये घडावा. बारामती लोकसभा मतदारसंघावर पूर्ण राज्याचं नव्हे देशाचं लक्ष आहे आणि म्हणून आपण सर्वांनी हे महत्त्वाचं काम करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. पुढे सभा होतील, आज ही फक्त संवाद यात्रा आहे. निश्चितपणे आपण तसं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.